मोठी बातमी, CBSEच्या शाळांना महाराष्ट्र सरकारचे अनुदान मिळणार, शालेय मंत्री दीपक केसरकर लवकरच नवं धोरण करणार जाहीर. राज्यातील अनेक सैनिक शाळांमध्ये राज्य माध्यमिक शिक्षण बोर्डाचा अभ्यासक्रम असतो, पण NDAच्या परीक्षांमध्ये CBSEचा अभ्यासक्रम असतो. त्यामुळे आपले विद्यार्थी NDAच्या परीक्षांमध्ये पास होत नाही. त्यामुळे लवकरच मी नवीन धोरण जाहीर करणार आहे, ज्यामुळे CBSEच्या शाळांना देखील महाराष्ट्र सरकारचे अनुदान मिळणार असल्याची माहिती शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेली आहे. नागपुरातील भोसला सैन्य शाळेच्या 25व्या वार्षिक उत्सवात शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री devendrafadnavis देखील उपस्थित होते. भोसला सैनिक शाळेने मुलींच्या सैनिक शाळेला परवानगी मागितली आहे, ती परवानगी एका महिन्याच्या काळात मिळेल असं देखील दीपक केसरकरांनी सांगितलेलं आहे. जगाला आवश्यक असलेले कुशल मनुष्यबळ देण्याची क्षमता भारताकडे आहे, त्यासाठी विद्यार्थ्यांनी इतर देशातील भाषा शिकाव्या. महाराष्ट्रातील मुलांमध्ये काहीही कमी नाही, मात्र एक कमतरता आहे, ती म्हणजे कामाचा कमीपणा मानण्याची वृत्ती. परदेशातील मुले कोणतेही काम करण्यास कमीपणा मानत नाहीत, असंही दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.